बंधू आणि भगिनींनो, मी आज तुमच्यासाठी एक नवीन सुविचार व विचार घेऊन आलेलो आहे. तो सुविचार व विचार तुमचं जीवन जगण्यासाठी फार उपयोगी पडणार आहे, म्हणून कृपया तो सुविचार व विचार पूर्णतः ऐकावा. आवडल्यास लाईक करावा, शेअर करावा आणि माझ्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करावा. बंधू आणि भगिनींनो, जोपर्यंत माणूस स्वतः स्टँड होत नाही तोपर्यंत त्याने राजकारणात समाजकारणात पडू नये. बांधवांनो, जोपर्यंत माणूस स्वतः राजकारणात समाजकारणात किंवा स्वतःच्या कार्यात स्टँड होत नाही तोपर्यंत माणसाने राजकारणात व समाजकारणात पडू नये. बांधवांनो, उदाहरणार्थ एका गावामध्ये दोन उच्च शिक्षित तरुण होते. त्या दोघांकडेही भरपूर असे शिक्षण होते आणि त्या दोघांनाही राजकारण समाजकारण यांची आवड होती करण्याची, राजकारण समाजकारणाची आवड होती. मग ते दोघंही एकदा एका इलेक्शनमध्ये उभे राहिले एकमेकाच्या विरोधात. तर त्या ठिकाणी तो पैशावाला निवडून आला. कारण का तर त्यांनी पिणाऱ्या खाणाऱ्या माणसाला आमिष दाखवून हे करून व हे देऊन त्याचं मत घेतलं आणि गरीब मात्र त्या ठिकाणी पडला. त्याचं कारण म्हणजे फक्त त्या पिणाऱ्या खाणाऱ्या माणसाला हे न दिल्यामुळं, मदत न केल्यामुळं मला पडला आणि जे त्याच्याजवळ जी मायापुंगी होती ते सुद्धा गेली. मला सांगायचं तात्पर्य बंधू आणि भगिनी एवढंच की जोपर्यंत तुम्ही स्वतः एखाद्या कार्यात सक्सेस होत नाही किंवा यशस्वी होत नाही तोपर्यंत राजकारणात समाजकारणात पडू नये. नसता अशी माणसाची आवश्यकता म्हणून एवढ्या ठिकाणी मला सांगायचं. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असं वाटतं तुमच्या कामाचं नाही तर तुमच्या मित्राच्या, मैत्रिणीच्या, नातेवाईकाच्या कोणा जरी काम असेल त्यांना तो शेअर करा आणि त्यांना सुद्धा लाईक आणि सबस्क्राईब करा सांगा. म्हणजे असे चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यापर्यंत आले त्यांच्यापर्यंत जातील आणि भविष्यात कुठे ना कुठे माझा व्हिडिओ तुमच्या आणि त्यांच्यासुद्धा कामात पडेल. म्हणून तुम्हाला पुन्हा सर्वांना विनंती करतो की माझ्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईब करून ठिकाणी मला सांगायचं. धन्यवाद म्हणून पुन्हा ऐकल्याबद्दल.